नमस्कार सर्वांचे, RG academy या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरण अत्यंत महत्त्वाचा असा चॅप्टर आहे वर्णमाला. तर वर्णमालेवरती अत्यंत महत्त्वाचे प्रश्न घेतले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त प्रश्न आहे. पुढील प्रश्नांची उत्तरे त्या खाली दिलेल्या पर्यायातून निवडून योग्य पर्याय निवडा. प्रश्न आहे पहिला, मुखातून निघणाऱ्या मूळ ध्वनींना काय म्हणतात? पर्याय 1 शब्द, पर्याय 2 वर्ण, पर्याय 3 अक्षर, पर्याय 4 व्यंजन. आणि मुखातून निघणाऱ्या मूळ ध्वनींना काय म्हणतात? उत्तर तुम्हीही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे आणि बरोबर उत्तर आहे वर्ण म्हणतात. पुढील प्रश्न आहे दुसरा, मराठी भाषेत एकूण मूळ वर्ण किती आहेत? पर्याय 1 35, पर्याय 2 20, पर्याय 3 48, पर्याय 4 50. मराठी भाषेत एकूण मूळ वर्ण किती आहेत मग? उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 4 50. पुढील प्रश्न आहे तिसरा, ज्या वर्णांचा स्वतंत्रपणे उच्चार करता येतो त्यांना काय म्हणतात? पर्याय 1 व्यंजन, पर्याय 2 अक्षर, पर्याय 3 स्वर, पर्याय 4 शब्द. आणि ज्या वर्णांचा स्वतंत्रपणे उच्चार करता येतो त्यांना काय म्हणतात मग? तर पर्याय क्रमांक 3 स्वर असे म्हणतात पहा. पुढील प्रश्न आहे पहा चौथा, अनुस्वार व विसर्ग यांना काय म्हणतात? पर्याय 1 आहे ध्वनी, पर्याय 2 आहे पहा स्वरादी, पर्याय 3 आहे अक्षर, पर्याय 4 आहे व्यंजन. आणि अनुस्वार व विसर्ग यांना काय म्हणतात? उत्तर टाईप करायचं आहे आणि बरोबर उत्तर आहे पहा स्वरादी म्हणतात. पुढील प्रश्न आहे पहा पाचवा, उच्चाराच्या दृष्टीने प फ हे वर्ण कोणत्या प्रकारात मोडतात? पर्याय 1 आहे पहा ओष्ठ्य, पर्याय 2 आहे कंठ्य, पर्याय 3 आहे तालव्य, पर्याय 4 आहे मूर्धन्य. आणि प आणि फ उच्चार करून पाहायचा आहे त्यांचा आणि त्यांचं कोणतं स्थान आहे मग? पर्याय क्रमांक 1 ओष्ठ्य स्थान आहे पहा. पुढील प्रश्न आहे पहा सहावा, 14 खडी कशी तयार होते? पर्याय 1 आहे 14 अक्षरे लिहून, पर्याय 2 आहे व्यंजनात स्वर मिसळून, पर्याय 3 आहे 14 वर्ण लिहून, पर्याय 4 आहे व्यंजनात 14 स्वर मिसळून. मग अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्न आहे पहा, परीक्षेत असा प्रश्न विचारला जाऊ शकतो, 14 खडी कशी तयार होते? आणि बरोबर उत्तर आहे व्यंजनात 14 स्वर मिसळून.
पुढील प्रश्न आहे पहा, चंद्र व जग या शब्दातील पहिली व्यंजने कोणत्या प्रकारात मोडतात? पर्याय 1 ओष्ठ्य, पर्याय 2 तालव्य, पर्याय 3 कंठ्य, पर्याय 4 मूर्धन्य. चंद्र व जग या शब्दातील पहिली व्यंजने कोणत्या प्रकारात मोडतात? तर तालव्य व्यंजने आहेत पहा ही. पुढील प्रश्न आहे पहा, मराठी भाषेतील ळ या वर्णाचे वैशिष्ट्य काय? पर्याय 1 मृदुवर्ण, पर्याय 2 स्वतंत्र वर्ण, पर्याय 3 कठोर वर्ण, पर्याय 4 आद्यवर्ण. मग अळ या वर्णाचे वैशिष्ट्य काय आहे? तर तो कसा आहे? स्वतंत्र वर्ण आहे पहा. पुढील प्रश्न आहे पहा नववा, ए, ऐ, ओ, औ हे वर्ण पुढीलपैकी कोणत्या प्रकारात मोडतात? पर्याय 1 मृदुवर्ण, पर्याय 2 अनुनासिके, पर्याय 3 संयुक्त वर्ण सॉरी संयुक्त स्वर, पर्याय 4 व्यंजने. मग ए, ऐ, ओ, औ हे काय आहेत? संयुक्त स्वर आहेत पहा. प्रश्न आहे पहा दहावा, श, श, स या वर्णांना काय म्हणतात? पर्याय 1 ध्वनी, पर्याय 2 कठोर वर्ण, पर्याय 3 उष्मे, पर्याय 4 अनुनासिके. श, श, स हे कसे आहेत? उष्मे वर्ण आहेत पहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा.